हे 5% नालायक लोकांमुळे तुम्हाला पण बदनामीला सामोरं जाऊ राहिलेलं आहे. तुमचा काय दोष नाही हो. जो माझा police कर्मचारी रस्त्यावर राहतो, काम करतो, त्या बिचाराला कधी पगाराव्यतिरिक्त कधी काय लाभ मिळाला नाही. पण हे नालायक अवलादीचे हे लोक 4-6 लोकांनी किती police यंत्रणा बदनाम केली, जरा बघा, ऐका.
सर, आम्ही इतके गरीब कुटुंबातले, आमच्याकडे गाडी घेऊन आले आणि आम्हाला सगळ्याला गाडीत टाकून आणलं. अर्ध्या रस्त्यापर्यंत आणलं आणि तिथं गाडी लावली, शेतात नेलं आम्हाला. 50 तोळे सोनं द्या म्हणे, नाही तर तुमच्या पोरांना आतमध्ये करीन म्हणे, मोका टाकून देईन म्हणे त्यांच्यावर, त्यांना अमके जेलमध्ये नेईन तमके जेलमध्ये नेईन. इतकं आम्हाला त्रास दिला सर, आम्ही जेवण सुद्धा करीत नाहीये. 2 महिने झाले आम्हाला झोप सुद्धा नाहीये. इतका त्रास दिला त्यांनी. आणि म्हणे 50 तोळे सोन्याला 1 रुपया सुद्धा कमी घेणार नाही. आम्ही माझे नातू शाळेत सुद्धा नाही टाकले. आम्ही कसे कसे दिवस काढू लागलो, आमच्या आम्हाला माहिती. सगळं घेऊन आले ते आमच्याकडून. त्यांचं नाव काय आहे?
नाव सांगा, नाव नाव सांग. इकडे उठे, तुला नाव माहिती आहे का? इकून आहे, इकून आहे.
नाही नाही नाही, गोरे साहेब आहे, गोरे साहेब, गोसावी साहेब आहे, अजून चव्हाण साहेब आहे. नाही,
जाधव साहेब, चव्हाण साहेब, आणखी मला एवढे नाही माहिती, दोन भाऊसाहेब.
इकडे उठे, उठ, उठून सांग. थांब, आता सोडायचं नाही यांना, आता उठायचंच नाही. आता पार SP सहित निलंबित करू.
नाही का? हा, ते भाऊसाहेब नाही का, त्यानं आम्हाला दोघींना लोटलं, आम्हाला दोघींना लोटलं. माझी प्रेग्नेंट सून आहे, तिला सुद्धा लोटलं. याच्या डोक्यावर परिणाम झाला, याला झोपेच्या गोळ्या चालू केल्या. ती
माझं ते गोरे साहेब आहे, अजून गोरे साहेब आणि अजून कोणते गोसावी साहेब आहे, यांनी आम्हाला या police स्टेशनला सुद्धा आणलं नाही, जंगलात नेलं आणि तिथं आम्हाला तिघं मायलेकाला धमकी दिली, 50 तोळे सोनं भरून द्या म्हणे, नाही तर तुमच्या पोराला मी अमक्या जेलला पाठीन, तमक्या जेलला पाठीन, मोका मोका कोणचा आहे ते मोका त्यांच्यावर हे करीन म्हणे. या साहेबांनी आम्हाला 2 महिने झाले झोप नाही. 200 ग्राम घेतलं, 200 ग्राम प्युअर रवा घेतला आमच्याकडून, ते बी त्यांनी एक पावती ही त्याची पावती आहे. हे बा, हे बा, गळ्यातलं सुद्धा काढून घेतलं त्यांनी सगळं.
ही टीम NCPची आणि त्यांनी आम्हाला वारंवार हे करतात आणि आम्ही पावती मागितली, पावती दिली नाही, काहीच दिलं नाही.
तुम्ही कुठले आहेत? तुम्ही आता बसा. तुम्ही कुठले आहेत? तुम्ही ह्या गंगापूरच्या. तुमचा दुसरा विषय आहे ना? हा, थांबा थांबा थांबा, 2 मिनिटं ऐकून घ्या. आता तुम्ही एका कुटुंबातले का? तर तुमचं नाव आणि ते सांगा. जरा रेकॉर्डिंग करा.
माझं नाव अश्विनी सौरभ सतभावे. सर्वात प्रथम आमच्या घरी पित्राचा कार्यक्रम होता. पितर पाट्या दिवशी ते आले सकाळी. आमचे एक दुकान होते चौकामध्ये, आम्हाला माहित पण नाही, त्यांनी परस्पर तिथला माल काढून घेतला आणि एक मुलगा ठेवलेला होता त्या दुकानावर, तर त्याच्या भरोश्यावर त्यांनी काय केलं काही नाही माहित नाही, पण त्या दुकानावर गेले डायरेक्ट तिथले 120 ग्रॅम माल काढून घेतला. आम्ही झोपेतच सकाळी, आम्हाला माहितच नाही. माझे मिस्टर विचारायला गेले त्यांना, तर त्यांनी डायरेक्ट त्यांना म्हणे "ए, तुला लगेच दुकान बंद करून आतमध्ये मारहाण केली. ह्या कोणता नाही, हा कोणता कायदा आहे?" डायरेक्ट म्हणे इतके 600-700 ग्रॅम घेतला आमच्याकडून तेव्हा, 700 ग्रॅम. आम्ही आमच्यावर बँकेचं कर्ज आहे, आम्ही बँकेचं कर्ज काढून दुकान टाकली होती. आमच्याकडे काय स्वतःचं भांडवल नव्हतं ना, बँकेचं कर्ज काढून आम्ही दुकान टाकली होती. आता आमच्यावर 50 लाख कर्ज आहे, आम्ही कुठून फेडणार आहे सगळं? एकदा नाही थांबले ते, 17 वेळेस आले आतापर्यंत, 5 ते 6 वेळेस. एकदा 10 लाख रुपये, एकदा किती ग्रॅम घेतला? एकदा 150 ग्रॅम घेतलं, एकदा 700 ग्रॅम घेतलं आणि एकदा मला असं वाटतं 3 लाख रुपये कॅश. आता दिवाळीच्या वेळेस माझे मिस्टर खाली गेले होते, पाहुणे आले म्हणून सोडायला, डायरेक्ट त्यांची गाडी आली, टॉवेलवरच ओढलं, हे पॅन्ट सुद्धा घालू दिली नाही, म्हणे लगेच चल आमच्या गाडीत. बोला त्यांच्या.
माझं 3 वर्षापूर्वी दुकान बंद झालेलं आहे, तरी त्याच्यावर वारंवार माझ्यावर लूट केली. पहिल्या वेळेस झाले 50 लाखाचं कर्ज काढून मी सोनं घेतलं, त्यावेळेस माझं 850 ग्राम त्यांनी घेतलं, आपली रिकव्हरी केली दुकानातलं.
मनोहर गोसावी, रणजित जाधव आणि चव्हाण, चव्हाण साहेब, गिरी साहेब, हा कर्डिले पण होते. यांनी आम्हाला वारंवार इतका मानसिक त्रास दिलेला आहे, आर्थिक सुद्धा इतकं लुबाडलं की आम्हाला आता रोडवर यायची वेळ आलेली यांच्यामुळं. आमची सगळं म्हणजे आमच्यावर बँकेचं कर्ज आहे, आमच्याकडे काय वैयक्तिक भांडवल नव्हतं, पण यांनी हे लिगल चोर झाले, यांनी सगळं लुटून नेलं. माझे लहान लहान लेकरं, त्यांना म्हणलं आमची CCTV footage पहा, तुम्हाला वाटतं ना आम्ही घेतलं? कॅमेरे बसवलेले घराघरात, त्यांनी कॅमेरे सुद्धा पाहिले नाही, डायरेक्ट यांना घेऊन गेले आणि म्हणे तुमचं एन्काउंटर करून असं करू असं, काय गावला नेऊन तिथे धमकी दिली डायरेक्ट, म्हणे एन्काउंटर करू म्हणे, या इतक्या गुन्ह्यामध्ये टाकून तितक्या गुन्ह्यामध्ये टाकू मध्ये काय गावला.
हे काय गावला गाडी थांबवली, माझ्या मिस्टरांना बीपी वाढून गेला आणि माझ्या मुलाला आणि मिस्टरांना म्हणे तुमचं एन्काउंटर करू म्हणे, तुम्हाला खुनाच्या ह्याच्यात दाखल करू, तुम्हाला कसे सुटते तर पहा म्हणे, तुम्ही तुमच्यावर 25-30 केसेस टाकू म्हणे आम्ही, पण आत्ताच्या आत्ता पैसे भरा म्हणे. 3 वर्ष झाले आम्ही असं.